मित्रांनो, हा माझ्या आयुष्यातला पहिलाच शरीर सुखाचा प्रसंग आहे. मी, माझी आई, माझे वडील असे आमचे छोटेसे कुटुंब. आम्ही दिल्लीमध्ये एका अपार्टमेंटमध्ये राहतो. तेव्हा मी नुकताच बारावी पास होऊन तेरावीमध्ये प्रवेश केलेला होता. आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहायचो ती बिल्डिंग पाच मजल्याची होती आणि प्रत्येक मजल्यावरती चार चार फ्लॅट होते. आम्ही पाचव्या मजल्यावरती राहायला होतो. पाचव्या मजल्यावरती दोन फ्लॅट खाली होते आणि आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये मनीषा आंटी त्यांच्या मिस्टरांबरोबर राहायच्या. त्यांच्या मिस्टरांचा बिझनेस असल्यामुळे ते दिवसभर घराच्या बाहेरच राहायचे, रात्री झोपायलाच यायचे. मनीषा आंटींचे लग्न होऊन बरेच वर्ष झाले होते, त्यांना अपत्य नव्हते. त्यांचे मिस्टर बॉडीने खूपच जाड होते आणि बिझी शेड्यूलमुळे ते मनीषा वहिनींना अजिबात वेळ द्यायचे नाहीत. या ना त्या कारणामुळे त्या दोघांमध्ये नेहमीच खटके उडायचे. त्या दोघांचा जोडा अजिबात शोभत नव्हता. मनीषा वहिनींबद्दल सांगायचे झाले तर मित्रांनो, तिचे वय तीस वर्षे होते, पण तिचा बांधा अजूनही वीस वर्षाच्या टच्च मुलीसारखा होता. साडेपाच फूट उंची आणि फिट्ट गोरा रंग. ती खूपच मॉडर्न होती. ती नेहमी फिटिंगचे कपडे वापरायची. ती घरी गुडघ्या एवढा गाऊन घालायची, तोही लाल गुलाबी अशा भडक रंगांमध्ये, तोही शरीराबरोबर फिटिंगचा. बाहेर जातानाही ती स्कर्ट, जीन्स असे मॉडर्न कपडे घालायची. त्या कपड्यांमध्ये ती एकदम माल दिसायची, माल. त्यांचे छातीवरचे आंबे खूपच टाईट आणि त्यांना उभारी होती. त्यांचे पोट आणि कंबर एकदम स्लिम आणि ट्रिम होते, पण त्यांच्या पाठीमागचा पुट्टा खूपच मोठा होता. त्यामुळे त्या मॉडर्न कपड्यांमध्ये एकदम सेक्सी उठून दिसायच्या. त्या हाऊसवाईफ असल्यामुळे दिवसभर एकट्याच असायच्या घरी, त्यामुळे त्या खूपच निराश झालेल्या. माझेही आई वडील सकाळी नऊ नंतर ऑफिसला जायचे, त्यामुळे घरी एकटाच मी असायचो. दिवसातला जास्तीत जास्त वेळ मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी असायचो. त्यांची सर्व कामे मी करायचो. मी त्यांना आंटी म्हणायचो आणि मी त्यांच्याबद्दल कधीही चुकीचा विचार केलेला नव्हता. एके दिवशी त्यांच्या मिस्टरांनी त्यांना एक स्कूटी घेऊन दिली होती. त्यांना स्कूटी येत नव्हती, त्यामुळे त्या माझ्याकडे स्कूटी शिकवण्यासाठी हट्ट करू लागल्या. मी त्यांना स्कूटीवरती बसवून एका शाळेच्या मैदानावरती घेऊन गेलो आणि त्यांना स्कूटी शिकवू लागलो. मनीषा आंटीनी आज अर्ध्या मांडी एवढा स्कर्ट आणि टॉप घातलेला. त्यांच्या टच्च भरलेल्या गोऱ्या रंगाच्या अर्ध्या मांड्या बघून आजूबाजूचे पुरुष टक लावून बघायचे. त्यांचा टॉप त्यांच्या शरीरावरती एवढा फिट होता की त्या जरा जरी वाकल्या तरी त्यांचे संपूर्ण आंबे बाहेर दिसायचे. आता त्या स्कूटीवरती पुढे बसलेल्या, त्यांना चिकटून मी मागे बसलेलो आणि मी अशा प्रकारे त्यांना स्कूटी शिकवत होतो. आमच्या दोघांमध्ये हवा पास होण्या इतकेही अंतर नव्हते. माझा चेहरा आणि माझे ओठ त्यांच्या मानेवरती, त्यांच्या कानावरती सारखे घासत होते. आता मित्रांनो, त्यांच्या अर्ध्या उघड्या मांड्या आणि त्यांच्या टॉपमधून दिसणारे त्यांचे अर्धे आंबे आणि त्यांच्या उघड्या हातांचा नेहमी होणारा स्पर्श यामुळे माझा पोपट कडक होऊ लागला होता. थोडा वेळ स्कूटी शिकवल्यानंतर त्या आता स्वतः व्यवस्थित स्कूटी चालवू लागल्या होत्या. स्कूटीवरती मागे बसून मी त्यांना गाईड करत होतो. मी खूपच गरम झालो होतो. मला काहीही सुचत नव्हते. मी चोरून चोरून आणि वाकून त्यांच्या अर्ध्या निम्म्या उघड्या मांड्या आणि त्यांचे आंबे बघण्याचा प्रयत्न करायचो. माझे सगळे लक्ष त्यांना गाडी शिकवण्याकडे नव्हते, तर त्यांच्या शरीराकडे होते. आणि मध्येच त्यांनी अचानकपणे जोराचा ब्रेक मारला. माझा संपूर्ण तोल त्यांच्या शरीरावरती गेला. मी अचानक घाबरलो आणि मी माझ्या हातांनी त्यांचे आंबे घट्ट पकडले. आता मी पूर्णपणे हँग झालो होतो. मला काहीही सुचत नव्हते. मी त्यांचे आंबे घट्ट पकडून तशाच अवस्थेमध्ये उभा राहिलो होतो. एका मिनिटानंतर त्या ओरडल्या, मनीष सोड. आता स्कूटीच्या मधल्या मोकळ्या जागेवरती आम्ही दोघे एकमेकांना पकडून उभे होतो. मी माझ्या हातांनी त्यांचे आंबे आवळून धरले होते. माझा बाबूराव एकदम कडक झाला होता आणि तो त्यांच्या मागल्या फटीमध्ये एकदम व्यवस्थित ॲडजस्ट झाला होता. त्यांना त्यांच्या मागल्या फटीमध्ये माझ्या बाबूरावचा सहवास सहजपणे जाणवत होता. त्या ओरडल्यानंतर मी पटकन त्यांना सोडले आणि सॉरी बोललो. आता पुढचा अर्धा तास मी पुन्हा तसेच त्यांना स्कूटी शिकवू लागलो होतो. पण आता आमच्या दोघांच्या मध्ये अंतर होते आणि त्यांच्या नजरेला नजर मिळवण्याचे धाडस माझ्यामध्ये नव्हते. तरीही संधी मिळेल तसे मी त्यांच्या अर्ध्या मांड्या आणि त्यांचे आंबे बघण्याची संधी सोडत नव्हतो. आता पुढचे चार पाच दिवस मी त्यांना त्याच ठिकाणी नेऊन स्कूटी शिकवली. या ना त्या कारणामुळे मी त्यांच्या शरीराला नेहमी स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचो. आता माझे धाडस वाढलेले होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी चार वेळा ब्रेक मारला आणि मी जाणून बुजून चार वेळा त्यांच्या अंगावरती पडलो आणि त्यांचे आंबे घट्ट पकडले. पहिल्या तीन वेळा त्यांनी मला इग्नोर केले, पण चौथ्या वेळी त्यांनी मला इग्नोर केले नव्हते. आता त्यांनाही मजा येऊ लागली होती. शेवटचे दोन दिवस तर मी त्यांना कारणाकारणावरून स्पर्श करायचो. त्यांनी ब्रेक मारलाच मी जाणून बुजून त्यांच्या शरीरावरती पडायचो आणि आंबे त्यांचे आवळ पकडायचो. आता त्या कोणताच प्रतिकार करत नव्हत्या. जणू काहीच झाले नाही अशा रिॲक्ट करायच्या. सुरुवातीला मागे बसून मी त्यांच्या उघड्या मांड्यांवरती हात ठेवला. नंतर त्यांचा कोणताच विरोध न झाल्यामुळे मी त्यावरती माझा हात फिरवू लागलो होतो. त्या कोणतीच रिॲक्शन देत नव्हत्या, त्यामुळे हा माझ्यासाठी ग्रीन सिग्नलच होता. आता संध्याकाळी मला झोप लागत नव्हती. मनीषा आंटींचा चेहरा आणि त्यांचे अर्धे उघडे शरीर माझ्या डोळ्यासमोर फिरत होते. आता दररोज रात्री त्यांचा विचार करून मी माझा बाबूराव हलवत होतो. एके दिवशी मी घरी होतो. आई वडील ऑफिसला गेले होते. करमत नसल्यामुळे मी मनीषा आंटींकडे गेलो. त्या किचनमध्ये काम करत होत्या. मी जाऊन त्यांच्यासोबत गप्पा मारू लागलो. थोड्याच वेळात त्या बोलल्या, अंकित थोडा वेळ इथे बस, मी आंघोळ करून आले. एवढेच बोलून त्या बाथरूममध्ये निघून गेल्या. पुढची दहा मिनिटे मी हॉलमध्ये मोबाईलमध्ये टाइमपास करत बसलो होतो. एवढ्यातच बाथरूममधून आवाज आला, अंकित. त्यांचे ऐकून मी बाथरूमच्या दिशेने गेलो. बाथरूमचा दरवाजा अर्धा उघडाच होता. समोर मी जे बघितले ते बघून माझा बाबूराव एकदम टाईट झाला. समोर मनीषा आंटी माझ्यासमोर बिना कपड्याची, भिजलेली आणि डोक्याला शॅम्पूचा फेस लावून उभी होती. मागल्या बाजूने त्यांच्या मांसल पुट्ट्यांचा आकार खूपच मोठा दिसत होता. ती चड्डी मागल्या बाजूने त्यांच्या पुट्ट्यांच्या फटींमधून गायब झाली होती. मागल्या बाजूने त्यांचे आंबे अर्धवट दिसत होते. मी बाथरूमच्या बाहेर येऊन काय असा आवाज दिला. त्या बोलल्या, सिंटेक्समधलं पाणी संपलं आहे, मला किचनमधल्या हंड्यामधलं पाणी आणून देशील का? मी त्यांना हंड्यामधले पाणी आणून दिले. त्या आंघोळ करून बाहेर आल्या. आता माझ्यासमोर त्यांचे उघडे शरीर जसेच्या तसे दिसत होते. मी खूपच खुश झालो होतो. माझ्या आयुष्यात एखाद्या सुंदर स्त्रीला कपड्याविना मी पहिल्यांदाच बघितले होते. आता पुढचे आठ दिवस मी या ना त्या कारणामुळे दिवसभर त्यांच्या घरी असायचो. त्यांच्या अर्ध्या उघड्या मांड्या आणि अर्धे आंबे नेहमी मला बघायला मिळायचे. माझी नजर त्यांना सहजच जाणवायची, तरीही त्या कोणतीच रिॲक्शन देत नव्हत्या. एके दिवशी त्यांचे मिस्टर कोणत्या तरी बिझनेस ट्रिपसाठी विदेशात पुढची आठ दिवस जाणार होते आणि त्या घरी एकट्याच असल्यामुळे पुढचे आठ दिवस झोपायला सोबतीसाठी त्यांनी मला येण्यास सांगितले होते. ही बातमी त्या खूपच खुश होऊन सांगत होत्या आणि हे ऐकून माझा तर आनंदाचा पाराच राहिला नाही. ठरलेल्या दिवशी त्यांचे मिस्टर एअरपोर्टसाठी निघून गेले. संध्याकाळी मीही माझे जेवण आणि माझा स्टडी आवरला आणि त्यांच्या सोबतीसाठी त्यांच्या फ्लॅटमध्ये गेलो. त्यांनीही त्यांचा स्वयंपाक आणि जेवण आवरले. आता आम्ही आमची झोपायची सोय करू लागलो. मी बोललो, मनीषा आंटी, मी सोफ्यावरती झोपतो, तुम्ही बेडरूममध्ये झोपा. त्या बोलल्या, वेड्या, तू पण माझ्यासोबत बेडरूममध्ये झोप. हे ऐकून मी लाजलो. त्यावरती त्या बोलल्या, वेड्या, तू अजून लहान आहेस, काय लाजतोस? आता मी खूपच खुश झालो होतो. फेब्रुवारीचा महिना होता. दिल्लीमध्ये खूपच थंड सुटली होती. आम्ही दोघे एकाच पांघरुणामध्ये शिरलो होतो. मनीषा आंटीने बिना बायाचा आणि मोठ्या गळ्याचा अर्ध्या मांडीपर्यंतचा फिटिंगचा गाऊन घातला होता. तिच्या गाऊनमधून तिच्या छातीवरचे आंबे आणि तिचा मागला पुट्टा सहजपणे जसाच्या तसा जाणवत होता. माझा बाबूराव चड्डीच्या आतमधून सलामी देऊ लागला होता. मीही शॉर्ट चड्डी घातली होती आणि वरतीही शॉर्ट बनियान घातले होते. अशात आम्ही एकाच पांघरुणात होतो. थंडी जास्त असल्यामुळे आम्ही दोघे एकमेकांना चिकटून झोपलो होतो. माझ्या उघड्या हातापायाचा तिच्या उघड्या हातापायाला स्पष्टपणे स्पर्श जाणवत होता आणि माझ्या अंगाला काटे आले होते. आम्ही गप्पा मारत होतो. आता माझा बाबूराव पूर्णपणे कडक झाला होता. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर आम्ही दोघेही झोपी गेलो. मध्यरात्रीला मला जेव्हा जाग आली, मी बघितले मनीषा आंटी माझ्या शरीरावरती पाय टाकून झोपल्या होत्या आणि त्यांचा गाऊन त्यांच्या कमरेच्या वरती आला होता. आता त्यांची संपूर्ण उघडी मांडी माझ्या मांडीला चिटकली होती. माझा बाबूराव खूपच जास्त कडक झाला होता. आता मला अजिबात कंट्रोल होत नव्हते. मी पटकन त्यांना सरळ झोपवले. अलगद त्यांची चड्डी त्यांच्या शरीरापासून बाजूला काढली. मीही माझी चड्डी बाजूला काढली आणि मी अलगद त्यांच्या शरीरावरती आलो आणि त्यांची चिमणी चाटू लागलो. सुरुवातीला त्या झोपेत होत्या. थोड्या वेळानंतर त्यांच्या श्वासाचा आवाज मला येऊ लागला होता. त्यांची चिमणी आता ओली चिंब झाली होती. त्यांचा गाऊन मी त्यांच्या नरड्यापर्यंत वर केला होता. त्या संपूर्ण नागड्या माझ्यासमोर दोन पाय पसरून झोपल्या होत्या आणि त्यांच्या तांगड्यांच्या मध्ये बसून मी त्यांची चिमणी चाटत होतो. आता मला कंट्रोल होत नव्हते. मी पटकन उठलो, माझा बाबूराव हातामध्ये घेतला आणि तिच्या अंगावरती येऊन तिच्या चिमणीवरती सेट करून माझा बाबूराव तिच्या चिमणीच्या बुळकावरती घासू लागलो आणि तिच्या झोपेच्या अवस्थेमध्येच तिचे ओठ माझ्या ओठांनी चाटू लागलो. ती झोपेचे नाटक करत होती. तिचा श्वास मला सहजपणे जाणवत होता. आता मी धाडस केले, माझा बाबूराव तिच्या चिमणीच्या बुळकावरती सेट केला आणि जोराचा फटका दिला. माझा बाबूराव पटकन तिच्या चिमणीच्या आतमध्ये घुसला. तिने पटकन डोळे उघडले. तिने ओरडण्याचा प्रयत्नही केला, पण माझे ओठ तिच्या ओठांमध्ये होते. पुढच्याच क्षणात मी माझ्या कमरेने हलवून तिला जोरात फटके देऊ लागलो. आता तिनेही हाताने आवळून मला मिठी मारली होती आणि किस करण्यासाठी तीही मला खालून रिस्पॉन्स देऊ लागली होती. आता तिने तिच्या पायांनी माझ्या पायांना तिढा दिला होता आणि वरून हाताने ती मला खेचत होती. आम्ही दोघांनी एकमेकांना स्वतःच्या हातांनी मिठीमध्ये खूपच जास्त आवळले होते. मी वरून खूपच आवेगाने आणि ताकदीने फटके देत होतो. तीही खालच्या बाजूने उडून माझ्या फटक्यांना पुरेपूर प्रतिसाद देत होती. ती खूपच खुश झाली होती. जणू काही कित्येक वर्षांनी तिला मनासारखे शरीर सुख मिळाले होते. मी पुढची पंधरा मिनिटे भयान आणि तुफान स्पीडने तिला ठोकतच राहिलो. असल्या भयान थंडीमध्ये आम्ही दोघेही घामाने चिंब ओले झालो होतो. तरीही आम्ही दोघांनी एकमेकांचे ओठ अजिबात सोडले नव्हते. एकमेकांचे ओठ आणि एकमेकांची जीभ आम्ही दोघांनी मनसोक्त चाटून घेतली होती. बराच वेळ एकमेकांना ठोकल्यानंतर आम्ही दोघे एकमेकांच्या मध्ये गळालो. अजूनही आम्ही एकमेकांचे ओठ सोडले नव्हते. तिच्या शरीरावरती पडून तिला मी भयानक प्रकारे चुंबन करत होतो आणि तीही खालून माझे शरीर हाताने आवळून माझ्या चुंबनाला प्रतिसाद देत होती. दोघेही घामाने चिंब ओले झालो होतो. थोडा वेळ तसाच मी तिच्या शरीरावरती पडून राहिलो आणि नंतर मी बाजूला पडलो. आता आम्ही दोघे एकमेकांकडे बघत होतो. तिचे डोळे चमकत होते. ती खूपच आनंदी झाली होती. तिला आता घरच्या घरी ठोकण्यासाठी एक पुरुष मिळाला होता. त्या रात्रीमध्ये मी तिला तीन वेळा ठोकून काढले होते. सकाळी उठल्यानंतर आम्ही दोघे सोबतच बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेलो. दोघेही नागडे होतो. ती मला साबण लावून शरीराला चोळू लागली. आता पुन्हा मी तिला बाथरूममध्ये उभ्या पोजमध्ये ठोकू लागलो. संपूर्ण रात्रीमध्ये मी तिला वेगवेगळ्या पोजमध्ये ठोकले होते. तेही तिला खूपच आवडले होते. पुढचे सात ते आठ दिवस संपूर्ण रात्र मी तिला मनसोक्त ठोकत होतो आणि पुढची बरीच वर्षे मी तिला माझ्या मनानुसार तिच्या घरी पाहिजे तेव्हा पाहिजे तसे ठोकत होतो. तिला मी नेहमी किचन, बेड, बाथरूम अशा वेगवेगळ्या ठिकाणी पाहिजे तेव्हा ठोकायचो. त्यामुळे ती गाऊनच्या आतमधून कोणतेही कपडे घालायची नाही. मित्रांनो, माझ्या आयुष्यातला हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन अशा व्हिडिओंसाठी व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून समोरची बेल दाबा.